आत्ता आपण वाशीमध्ये उभे आहोत. नवी मुंबईमध्ये एन एस यू आयतर्फे, ठाणे जिल्हा एन एस यू आयतर्फे जे महाराणा आहेत त्यांच्यातर्फे एक आंदोलन छेडण्यात आलं आहे. काँग्रेस N N S U I काँग्रेसची संस्था आहे, विद्यार्थी संस्था एन एस यू आय म्हणून, त्यांनी केंद्र सरकारच्या शिक्षण विरोधी धोरणा शिक्षण विरोधी धोरण आणि विद्यार्थी विरोधी धोरण यांच्या विरोधात एक आंदोलन छेडलेलं आहे. नक्की ते आंदोलन काय आहे आणि आज शिवाजी चौकात नवी मुंबई येथे वाशी येथे शिवाजी चौकामध्ये त्यांनी आंदोलन पुकारलं होतं, मोर्चा आंदोलन, धरणे आंदोलन केलं होतं. नक्की याची गरज त्यांना का पडली जाणून घेऊन या. आपल्यासोबत महाराणा आहेत, ठाणे जिल्हा एन एस यू आयचे अध्यक्ष. तर महाराज, आपलं स्वागत आहे आमच्या पालिका प्रशासनच्या थेट चर्चेमध्ये. नक्की तुमची ही धारणा काय की एन एस यू आयला आंदोलन करण्यास का भाग पाडलं? कारण की आत्ताच नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा यांसारखी म्हणजे कार्यक्रम केला आणि त्याच्यानंतर सुद्धा एन एस यू आयला गरज पडते आंदोलन करण्याची, नक्की काय गरज पडली?
नाही, आपल्याला सांगू इच्छितो, चर्चा तर होतेच प्रत्येक ठिकाणी, मग चाय पे चर्चा असो, मन की बात असो, ते चर्चाच होते, पण तथ्यात काय भेटत नाही, काय ग्राउंडवर दिसत नाही आम्हाला. आम्हाला अनेक कमिटमेंट केले होते विद्यार्थ्यांना, अनेक आश्वासने दिले होते. साडेचार वर्षात विद्यार्थ्यांचा काय हाल झाला आहे हे आम्हाला चांगल्यापैकी माहीत आहे. आणि आम्ही त्या गोष्टीचा इथं कुठेतरी आक्रोश निघाला आमचा, कारण की साडेचार वर्ष झालेत, आता कुठे दोन हजार एकोणीसला हे सरकार परत आता गाजर लसूण द्यायचा प्रयत्न करणार आणि त्या गोष्टीला आमच्या विद्यार्थी मित्रांनी बली पडू नये. मी महाराष्ट्रात सर्व विद्यार्थ्यांना ते सांगू इच्छितो की या गोष्टीला बली पडू नका. तुम्ही आम्ही मतदान मतदार आहोत, आम्ही मतदान करणार आहोत, आम्हाला या सरकारला निवडून आणायचं आणि कुठलं आणायचं सरकार ते आम्ही ठरवू. तर आम्ही या सरकारला निवडून दिलेल्या आहे साडेचार वर्षात तुम्ही बघू शकता, एफ टी आयचा विषय असो, जे एन यूचा विषय असो, त्यानंतर ब हैदराबादचा रोहित वेमुलाचा विषय असो, त्यामध्ये त्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की आदिवासी विभागाचे हॉस्टेल आहेत, त्या हॉस्टेल कुठेतरी बंद करण्याच्या याच्यामध्ये हे काम करतायत. त्यानंतर स्कॉलरशिप हे व्यवस्थित यांना देत नाही आहे. जे काही पैसे आहेत विद्यार्थ्यांचे, जे कोट्यामध्ये पैसे आहेत, हे सगळे यांचे ब पब्लिसिटी प्रोपोगंडामध्ये हे लावत आहेत. त्यामुळे कुठेतरी आम्हाला विद्यार्थ्यांना आता जागरूक करायचं आहे. साडेतीन चार महिने ही निवडणुकाला राहिले, आता आपण जागे आहोत, कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून यांच्यामार्फत काम चालू झालेलं आहे बी जे पीमार्फत, आणि ते पॉझिटिव्ह मेसेजेस चालू झाले आहेत की हे करू, ते करू, हे करू, ते करू, पण त्याला बली पडू नका. सोशल मीडिया नका बघू, तुम्ही ग्राउंडवर बघा काय त्यांचं काम झालेलं आहे, किती त्यांनी कमिटमेंट दिलेलं आहे आणि किती पूर्ण केलेलं आहे. आणि यावेळेस आम्हाला गाजर नाही पाहिजे, यावेळेस आम्हाला काम पाहिजे.
तर आता महाराणांनी सांगितलं की त्यांना यावेळी गाजर नाही पाहिजे, यांना काम पाहिजे. तर गेल्या साडेचार वर्षामध्ये मोदी सरकार म्हणजे केंद्र सरकारमध्ये जी भाजपची सत्ता आहे त्यांनी फक्त गाजर दाखवली. जे काय लोक म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या वेळेला अगोदर जे काय आश्वासनं दिली होती विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये ती कोणत्याही प्रकारची आश्वासनं पूर्ण करण्यात आलेली नाही. त्यांनी सांगितले जे एन यूचा मुद्दा आहे, त्याच्यानंतर आदिवासीच्या हॉस्ट आदिवासी मुलांच्या विद्यार्थ्यांचा वसतिगृहाचा मुद्दा आहे, हे कोणतेही मुद्दे ग्राउंड लेवलवर कोणत्याही प्रकारचे मुद्दे सोडण्यात आले नाही. तरी पण मी महाराणा आपल्याला विचारेल की याच्या अगोदर आपण कोणकोणत्या अर्जा निवेदना माध्यमातून निवेदनाच्या माध्यमातून केंद्र शासनाकडे किंवा राज्य शासनाकडे याविषयी तुम्ही विषय मांडलेला आहे का? म्हणजे ही जी हा जो प्रॉब्लेम्स आहे, का विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये त्रास आहे, हे तुम्ही कोणकोणते विषय मांडले आणि तुम्हाला काय त्याच्याकडे उत्तर आलं?
आपल्याला सांगू इच्छितो, हा कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश एन एस यूच्या मार्फत राज्यव्यापी चालू आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात आम्ही ब- जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो आहे की जे काही स्कॉलरशिप जे भेटले नाहीत आणि जे काही रद्द करण्याच्या याच्यामध्ये आहेत, भूमिकेत आहेत, ते ब त्याच्यावर काम त्यांनी करावं. त्यानंतर जे आदिवासी हॉस्टेल आहेत त्या हॉस्टेलवर त्यांनी काम करावं, ते बंद करू नये. आणि विद्यार्थ्यांना अनेक अनेक त्रास आहे तो विद्यार्थ्यांना, म्हणजे मतदार आम्ही आहोत, हा ब- आम- देशचा चौकीदार जाऊन बोलतो की मला युवकांनी निवडून दिला, हा देश युवकांचा आहे. आज तुम्ही युवक बघा आणि विद्यार्थी बघा कुठे आहेत, त्यांना पकोडे तळायला आज विद्यार्थी घाबरतायत इंजिनिअरिंग करायला, डॉक्टर करायला, वकील बनायला, का? कारण की रोजगारच नाही. आणि ब- कुठेतरी पकोडे तळायचं नाही आम्हाला, कारण की हा सरकार असला तर आम्हाला नक्कीच तुम्हाला सांगतो दोन हजार एकोणीस नंतर जर हा सरकार आला चुकून तर आम्हाला नक्कीच पकोडे तळायला लावणार आहे. आणि आम्ही अनेक ठिकाणी निवेदन दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहोत उद्या जाऊन. त्यानंतर त्या संदर्भात राज्यव्यापी प्रत्येक जिल्ह्यात आता बऱ्यापैकी अर्ध्यापैकी जास्त जिल्हे आमचे कव्हर झालेले आहेत आणि आम्ही तिथं विद्यार्थ्यांना जागरूक करतोय की बाबा आता जा आता जागे व्हा, आता गरज आहे आपली.
धन्यवाद महाराजजी. तर अशा प्रकारे महाराज यांनी सांगितलं की केंद्र शासनाने जे काय आश्वासनं दिली होती ती आश्वासनाची पूर्तता तर करण्यात आलेली नाही आहे. त्याचप्रकारे येणाऱ्या लो दोन हजार एकोणीसची जी चालू वर्षाची लोकसभाची जी निवडणूक होणार आहे त्यामध्येही गाजर आणि लसूण, म्हणजे लसूण हा नवीन त्यांनी शब्द जोडलेला आहे, बी जे पीतर्फे गाजर आणि लसूण दाखवण्याचाही प्रयत्न सुरू करण्यात आलेला आहे बी जे पीच्या I T सेलमार्फत. तर त्यांनी सांगितलं, विद्यार्थ्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही ग्राउंड लेवलवर म्हणजे क-, खरं ग्राउंड लेवलवर काम झालं आहे की नाही, विद्यार्थ्यांचं भलं झालं आहे की नाही याची तुम्ही शा एक क्रॉस व्हेरीफाय करा आणि त्याच्यानंतरच मतदान कोणाला करायचं आणि कोणाला नाही असं ठरवा, असं त्यांनी युवकांना आवाहन केलं आहे. तर आपण इथं बघू शकतात की का कशा प्रकारे साधारणपणे मी कॅमेरामॅनला सांगेल की एन एस यू आयचे जे विद्यार्थी तुम्ही मी सांगेल की महाराज एक घोषणा करावा की नक्की तुम्हाला केंद्र शासनाच्या विरोधामध्ये तुम्हाला काय वाटतं, एक घोषणा आम्हाला ऐकायची आहे.
विद्यार्थियों के सम्मान में, मैदान में, विद्यार्थियों के सम्मान में, मैदान में।
तर अशा प्रकारे मोदी सरकारच्या विरोधामध्ये घोषणा आपण ऐकत आहोत. तर हे एक मोदी सरकारला पण एक आवा एक थोडक्यात संदेश आहे की युवकांच्या मा युवकांच्या बाबतीमधला जो काय सकारात्मक भूमिका त्यांनी थांग सांगितलेली आश्वासनाच्या माध्यमातून ती पूर्तता केली नाही आणि जर ती पूर्तता नाही केली तर कदाचित ज्या युवकांनी म्हणजे पंतप्रधान मोदी सांगतात की आम्हा मला युवकांनी निवडून दिला आहे, बी जे पीला सत केंद्रामध्ये सत्ता ही युवकांनी दिली आहे, तेच युवक ह्यांना घरी बसवल्याशिवाय शांत बसणार नाही जर केंद्र शासनाने योग्य तो त्यांना जी आश्वासनाची पूर्तता केली नाही तर. कॅमेरा पर्सन प्रकाश धुपेसोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.